हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेतच असाल. तर तुम्ही बघा ना, घरामध्ये ना खूप पसारा झाला आहे आणि इकडे ना हा एवढा मोठा पसारा मी का काढला आहे सांगते, कारण ना आता ते काही कपाट होतं नाही तर तुम्ही काढून घेतलेला आहे. आणि इथं ना मला म्हणजे असं छान आता दुसरं कपाट ठेवायचं आहे, कारण ना आता तुम्हाला दाखवते कोणतं कपाट ठेवते मी. मग ना इकडे बघा, मी आज हे ना कपाट आमचं काढलं होतं, जुनं झालेलं कपाट ना पूर्ण असं खराब झालं होतं, म्हणून ते कपाट मी आधी काढलं. आणि म्हणजे काय केलं ना, ते कपाट आम्ही सेकंड हँडच घेतलं होतं म्हणून ना, आणि चांगलं पण होतं. तर मी ते तिकडं आमचं म्हणजे विकून टाकलं ते, कारण त्याचे त्या दरवाजा पण तुटला होता. तुम्हाला एका शॉर्ट व्हिडिओमध्ये मी दाखवेलच. आणि हे पूर्ण आता सगळं कपाट काढलंच आहे, तर म्हटलं की आपण सगळं घर स्वच्छ करून ठेवावं. तर आईने ते गावाकडून मला कपाट पाठवलं होतं, कारण माझ्याकडे कपडे तर खूप जास्त प्रमाणात झाले होते, त्याला तर ठेवायला जागाच नव्हती. म्हणून मी असं ठरवलं ते कपाट तर आपण काढलेलं आहे आता हे. आणि हे म्हणजे आमच्या वहिनीचं कपाट आहे. मग आई बोलली तू कशाला नवीन घेते काय, म्हणून मी हे त्यांचं कपाट घेऊन आले. आणि ते मावशी गेली होती गावाला, मग त्यांची, कारण ते जे भांडे काही होते ते त्यांनी सगळे गावाला ठेवले होते. आणि त्याच्यामध्ये हे का आमच्या ह्याच्यामध्ये आईने ना कपाट पाठवून दिलं होतं, म्हणून हे पूर्ण असं आम्ही काय केलं, मग मी ते भंगारमध्येच एका तुम्ही सांगते ते भंगारमध्येच मी असं कपाट घालून टाकलं, कारण त्याचं काय करणार, इथे काय शहरामध्ये असं कुठे नाही की कुठे ठेवणार काय करणार. तर इकडं म्हणजे इकडे खूप जाळ्या होत्या घरामध्ये, मग त्या झाडाचं तर खूपच टेन्शन आलं होतं, कारण असं तर मी कधी कपाट हलवतच नाही. आणि मुलांच्या काही वस्तू आहेत त्या कपाटाच्या पाठीमागं गेल्या असतील आणि काय म्हटलं की आता काढलंच आहे तर ना साफसफाई करायलाच हवी, कारण ना असं काय केलं तरच आपण ना साफसफाई करतो, नाही तर आवर्जून कोण साफसफाई खरं तर करतच नाही बरं का. आणि एवढी घाण निघली आणि एवढं कपाट हे आमचं, हे माझ्या सासूबाईंचं कपाट आहे, ते माझ्या पाटे आहे ना ते वालं, तर ते तिथलं झाड वगैरे मला एवढा कचरा निघाला, तुम्ही बघू शकता पूर्ण असे घाण अशी खूप मला ना असं वाटलं यार आज घर खूप फ्रेश वाटायला लागले. म्हणून इथं मी काय केलं, पूर्ण असं कपाट लावून घेतलं. आणि कपाटामध्ये मी काय जे मला कपडे ठेवायचे होते ते पण ठेवायचे बाकीच राहिले होते, कारण मी सगळं राडा पलीकडल्या साईडला ठेवला होता. आधी म्हटलं की इथं पोछा मारावा, कारण आपण आता जाळ्या वगैरे काढलेल्या आहेत. म्हणून ना माझं असं तुम्हाला सांगते, असं काय नाही की स्पेसिफिक मी मेकअप करून वगैरे काय व्हिडिओ करत नाही बरं का, कारण मला जे रिअल आहे ना ते दाखवायला खरं तर खूप जास्त आवडतं. आणि इथं ना म्हणजे मुलं असेल ना तर मला ना आता मुलांचे कपडे वेगळे, आमचे म्हणजे नाईट ड्रेस वेगळे, त्यांचे वेगळे, म्हणजे पप्पूचे पण त्यांचे वेगळे ठेवले जातात. मग इथे मी आज साफसफाई करून घेत होते, कारण ना खूप दिवसापासून ना म्हणजे अशी घाण काढले ना, आधी म्हटलं पोछा मारून घ्यावं, नंतर जे काही काम आहे ते करायला हवेत. आणि आज मी मुलांना रिलॅक्स असं स्कूलमध्ये सोडलं होतं आणि त्याच्यामुळे माझ्याकडे काही काम पण नव्हतं. आणि इथं पोछा ना एकदा नाही दोनदा मारावा लागतो. आणि इकडे बघू शकता तर किती मोठा पसारा ठेवायचा आहे. माझा ना खूप वैताग आला आहे मला, तर आता काही काम करण्याची इच्छाच राहिली नाही. कारण हे कपाट सरकत सरकत अशी कंबर दुखायला लागली की विचारच नका. कारण ना ते करायचं काम लय मेहनतीचं आहे बरं का. हे कपाट काय हलकं नव्हतं, खूपच जुनं मला कपाटामध्ये, कारण सामान तसंच होतं ना, म्हणून ते मी तसंच ढकललं, कारण त्याचं पण ते आवरायचं होतं. आज मनावर घेतलं ना मी परिपूर्ण गोष्ट केल्याशिवाय मला काही करमतच नाही. आणि हे कपाट ना मी तात्पुरतंच घेतलेलं आहे, कारण आम्हाला फर्निचर करायचं आहे, पण आत्ताच खर्च करायचा नाही आहे. प्रत्येक गोष्टीला वेळ असते, म्हणजे वेळेनुसार प्रत्येक गोष्ट करावी लागते. आणि इकडं बघू शकता, हे कपाट ना मी आधी पूर्ण असं पुसून घेतलं. तर एकदा काय झालं माहिती आहे का, असंच कपाट पुसता पुसता माझा हात कापला, त्याच्यामुळे मला खूप असं विचार करून व्यवस्थित असं कपाट साफ करावं लागतं. आणि हे कपाट जास्त काही जड नाही, त्याच्यामुळे ह्यांना काय मी कामं सांगितलं नाही ठेवा वगैरे, ते तर ऑफिसला गेले. तर मी असं इकडं ना साफसफाईच्या कामाला लागले होते, कारण ना आज तर ह्याला खरं म्हणाय छान मुहूर्त लागेल ना. आणि असं माझे कपडे ना काही मावतच नव्हते कोणत्या, दोन्ही साड्या तर ना एक कपाट भरून आहेत पूर्ण, त्याच्यामुळे ते मला ना इकडे मी बोलत होते म्हणजे आत्याच्या मुलीला की पाईप कुठे ठेवलेत काय, आणि हसत पण होते, कारण ते पाय फुटकत होते आणि त्याच्यामुळे बघू शकता इकडं कपाटाचे ना आधी म्हटलं पेपर, पण पेपर पण माझ्याकडे काही नव्हते, जेवढे काय होते ना मी तेवढेच पेपर टाकणार होते. कारण पेपर टाकल्यावर काय होतं, खालचा जो काही गंज आहे ना तो आपल्याला कपड्याला लागायचा बी नाही, ह्याच्यामुळे पेपर टाकत असते बरं का. कारण पेपर टाकल्यामुळं काय होतं की छान पण वाटतं आणि लुक पण छान येऊन जातो कपाटामध्ये, कपडे ठेवल्या व्यवस्थित वाटतं. पण ना घेताना एकदम काही गडबड केली ना ते पूर्ण असं खराब होऊन जातं बरं का. आणि आज काही सकाळी स्वयंपाकच केला नव्हता, फक्त चहाच पिले आणि लगेच माझ्या कामाला लागले, कारण हे आवरायला मला खूप वेळ लागणार होता हे मला आधीच माहीत होतं. त्याच्यामुळे आज ना मी म्हटलं की आज नाश्ता वगैरे बघूया, आज खिचडीच करायचा विचार करत होते, कारण मला आज एवढा थकवा आला होता की एवढं कपाट कसंच आवरून होईल का आज, नाही होणार, एवढे कपडे ठेवू कुठे हा सर्वात मोठा प्रश्न पडला होता बरं का. पण कसं तरी मी काय थोडंफार ना जेवढं काय बसेल ना तेवढं ठेवलं, आणि जे काय वेस्टेज कपडे वगैरे आहेत मी कारण त्यावेळेस मी टाकूनच दिलेत. आणि म्हणजे प्रत्येक वेळेस मी असे वेस्टेज कपडे काढून टाकलेले आहेत.
आता आम्ही गेलो होतो मावशीकडे आणि इकडे हातामध्ये तिला जे टिफिन दिले होते ना ते घेऊन आले. आणि ते पाणी पाणी कसं सांगितलं वरती पाणी. आणि मी आणि हा गेलो होतो, मी काही जेवण केलं नाही. घरामध्ये जास्त पसारा पडलाय. आता आता जातोय तोपर्यंत बघूया. सकाळी मी 10 वाजल्यासनं काम करते, आता वाजले 4. आणि इकडे काही सकाळी कपडे म्हणजे हे कपडे धुतले 2 वाजता. एवढा आज पसारा होता की आज ना पूर्ण चेंज केले. इथे बघा हे असं ठेवलंय आणि आता ना घरामध्ये असं खूप छान वाटायला लागले. आणि हा टेबल ना आधी तिथे होता, आता मी पूर्ण असं टाकून देणार, कारण इथे बघा तुम्ही किती घाण निघली आहे. हे बघा इकडे, तर तिकडे पण बाहेर गोण्या ठेवल्यात. आश्रममध्ये मी का कपडे दान करत असते, सांगायची काही गरज नाही दरवेळेस. इकडे बघा असं पूर्ण घरामध्ये पूर्ण घाण निघले.
आणि मुलांनी बघा घर. आणि आता किती वाजले तुम्ही बघू शकता, 4:15 वाजत आलेत. आणि आता मला फरशी पुसायची, अजून फरशी पण पुसायची बाकी आहे. आणि इकडे बाथरूममधलं पूर्ण घाण असे. आणि हा ना खूप रडतो बारके बाळाला, मग काहीच देत नाही. आणि इकडे बघा त्याला आजीने काय दिलं, बाबा काय दिलंय त्याला, काय बोलतात तू, काय लावलंय? हा रेड कलरचं काय लावलंय बाबडे? त्याने तो मास्क लावलाय, त्या मास्कसाठी एवढा रडत होता. माझ्या मावशीनी माझ्या मम्मीकडे गेले, त्याच्यासाठी तो मास्क दिलाय. आणि आईने भाजीपाला पण दिलेला आहे, तिकडेच ठेवला, अजून काय नीट करणं झालेलं पण नाहीये, कारण तो क्लीन करायचा आहे. तो बोलतोय माझ्याशी बोलू नकोस. चला मी आता काम करते आणि तुम्हाला नंतर दाखवते शेवटचा फायनल लुक आमचा कसा असेल.
मग मी ना थोड्या वेळ काम वगैरे झालं आणि मालिका बघत बसले होते, कारण ना मालिका बघत बघत ना थोडंसं रिलॅक्स वाटतं. आणि ही दिली होती माझ्या मम्मीनं चटई गावाकडून पाठवून, खूप छान डिझाईन आहे. आणि इकडे बघा ह्याचं मस्ती खूप जाम चाललेली आहे. आणि याला हनी आजकाल खूप जास्त आवडायला लागले. आणि ही चटई तुम्हाला आवडली की नाही नक्की सांगा, कारण ना म्हणजे माझं तर परफेक्ट मापाची चटई भेटलेली आहे. बेडच्या आणि ह्या भिंतीच्या इथे ना अशी चटई आहे. आणि इकडे बघा माझा डोगो कसा आलेला आहे असा.
मग माझी आजची हेअरस्टाईल तुम्हाला कशी वाटली? आणि मी ना इथे बघा असा आंबाडा घातलाय, कारण मला पहिले असा ना आंबाडा घालायची सवय आहे. आणि असा आंबाडा घातला ना तर माझे केस खूप जास्त अशी हेअर ग्रोथ झाले होता, म्हणजे केसांची वाढ ना खूप होते. कारण आम्ही नर्सिंगमध्ये होतो ना त्यावेळेस असाच आंबाडा घालायला लागायचा. आणि आता वाजले आहे 6:30. आता हो काय लवकर येणार नाहीये, तर मी आता चहा पिणार आहे. पण मी गुळाचा चहा पित असते, कारण मला साखरेचा चहा जास्त आवडत नाही, म्हणून मी आता गुळाचा चहा घेते. हे बघा, आणि माझी फेवरेट हे आहे जीवनाची, म्हणजे ही जीवनाची गुळ पावडर. ही ना मी ऑनलाईन घेतली होती, म्हणजे ऑनलाईन भेटलीच नाही मला, मागवली होती पण त्यावेळेस डीमार्टमध्ये अवेलेबल झाली. मग आत्तापर्यंत माझ्याकडे 4 ते 5 भरणे मी असे यूज केलेले आहेत. एक टाकून दिली, एक इथे, हे बघा, हा सॉरी, हे दोन इथे आहेत, एक आणि इथे दुसरी, हे दोन रेड. आणि हे बघा तशीच आहे ना, हे तिसरी भरणे. तिसरी भरणी मी गुळ पावडर यूज करते, मला एवढं जास्त आवडते ना गुळाचा चहा, विचारूच नका.
मग इकडे आपला चहा तर ताजा झालाच होतो आणि इकडे ना गरम गरम गुळाचा चहा ओतून घ्यावा असं लागतो, कारण ना नाहीतर तो ना लगेच फाटतो. त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने लवकर ओतून घेतला ना तर बरं, म्हणजे फाटत पण नाही आहे. मग आज म्हटलं थोडंसं चहा घेते, कारण ना मला गुळाचा चहा खूपच जास्त आवडतो. मला कुठे गुळाचा चहा असेल तर मी साखरेचा चहा अवॉइड करत असते. आणि त्यानंतर इथे चहा जरा जास्तच गरम होता म्हणून म्हटलं थोडंसं थंड होऊ द्यावं. मग थोडंसं माझ्या आवडीची जी सिरियल आहे ती मी बघत बसणार आहे. आणि तोपर्यंत आज ना खूप मला जास्त थकवा आला होता, कारण ना दिवस असा काही नवीन जुनं काम करायचं म्हटलं तर पूर्ण असा कामात जातो. चला तर मी आता व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.